पारंपरिक पद्धतीने आज आपण मुगडाळ हलवा बघत आहोत. शॉर्टकट खूप आलेत, पण पारंपरिक पद्धतीलाच खरी चव लागते. सगळ्यांचा आवडता संकष्टी चतुर्थीनिमित्त आज आपण मुगडाळ हलवा बघणार आहोत. त्याच्यासाठी 2 कप मुगडाळ स्वच्छ धुवून 1-2 तास भिजत घातली आहे. तूप 1.5 कप, बदाम, पिस्ता, काजू, मनुका, केशर दुधात घालून रवा 2 टेबलस्पून आणि वेलची जायफळ पावडर. ड्रायफ्रूट्स तुम्ही आवडीनुसार घ्या. केशर मी साधारण एक चिमूटभरपेक्षा जास्त भिजत घातला आहे. मुगडाळ मिक्सरमधनं मऊ वाटून घ्यायची आपल्याला. ही खरी पारंपरिक पद्धत आहे. आणि 2 कप मुगडाळीला 2 कप तूप वापरलं जातं, पण मला तुपकट खूप नको होतं म्हणून मी 1.5 कपच तूप घेतलं आहे. आणि साखर मी जेव्हा जसं म्हणजे खूप गोड नको आहे म्हणून थोडी थोडी घालून टेस्ट बघून मग तशी साखर मी ॲड करणार आहे. साधारण 1.5 कप साखर, 2 कप मुगडाळीला 1.5 कप साखर लागते. पण खरं प्रमाण 2 कप मुगडाळीला 2 कप तूप आणि 2 कप साखर. पण मी थोडंसं साखर आणि तुपाचं प्रमाण कमी केलं आहे. आणि 1.5 कप दूध. मुगडाळ आपली वाटून झाली आहे. तर मी पहिलं थोडं थोडं तूप घालत जाणार आहे. 1/4 कप तुपामध्ये परतून घेणार आणि नंतर जसं लागेल तसं हळूहळू थोडं थोडं घालत जाणार. आता त्याच्यामध्ये परतण्याचीच खूप मोठी कसरत आहे. एकदम बारीक गॅसवर ते परतत राहावं लागतं तूप सुटेपर्यंत आणि थोडा रंग बदलेपर्यंत. एकदम ब्राऊन नाही करायचं आहे. पहिलं आपण रवा घालणार आहोत 2 टेबलस्पून. रव्याने काय होतं, मुगडाळ तूप जास्त खात नाही आणि चिटकत नाही पॅनला, नाहीतर मग वाटलेली पाण्यातली असल्यामुळे चिटकत जाते आणि तूप जास्त लागतं आणि थोडासा मोकळा होतो रव्याने, म्हणून 2 टेबलस्पून रवा. रवा पण लाल जास्त परतायचा नाही आहे, पांढराच असताना आपण वाटलेली मुगडाळ घालून सगळं एकजीव करून बारीक गॅसवर परतत राहणार आहोत.
परत अर्धा कप तूप आणि लाल रंग नाही करायचा आहे, बारीक गॅसवर परतून परतून तिला तूप सुटेपर्यंत कोरडं करून घ्यायचं आहे. शक्यतो स्पॅच्युला आणि नॉनस्टिक भांडं वापरा. स्टीलचं, जर्मनचं तर वापरतच नाही, स्टीलचं वापरू नका, कारण मग तो जळतो, चिकटतो आणि रंग त्याचा बदलतो. जाडबुडाची लोखंडी कढई असेल तर ती चालते. नॉनस्टिक भांडं परफेक्ट, म्हणजे ते सगळं टेन्शन नाही. आणि स्पॅच्युला असेल ना तर परतायला बरं पडतं. साधारण ना 20 मिनटं मी, त्याच्यापेक्षा पण जास्त असेल, बारीक गॅसवर असं परतलं आहे. चांगलं परतून झालं ना की त्याच्यातच आपण ड्रायफ्रूट्स घालून परतून घेऊया, म्हणजे ड्रायफ्रूट्स चांगले शेकले जातील. ड्रायफ्रूट्स तुम्ही आवडीनुसार. आता अजून 1 टेबलस्पून मी तूप आणि त्याच्यानंतर 1/4 कपामध्ये पिवळा रंग थोडा मिक्स केला, एक हाफ टीस्पून, आणि तो ॲड केला, कारण केशरचा ॲक्च्युली रंग येतो, पण पिवळा रंग चांगला पाहिजे असेल तर तुम्ही रंग वापरू शकता. मी थोडा वापरला आहे, पण केशर थोडं जास्त वापरलं तर केशरच्या रंगानेही तो पिवळा होतो. खरं तर केशरच वापरतात, पण आता सध्या बाहेर हॉटेलमध्ये वगैरे पिवळा रंगच वापरला जातो. दूध, आत्ता दूध मी 1 कप वापरते आहे आणि ते सगळं छान एकजीव मिक्स करून घेऊया. आणि 1/4 कप मी दूध वापरलं आहे केशरवालं, म्हणजे साधारण 1.25 कप दूध. कधी कधी जास्त लागतं दूध, कधी कधी कमी लागतं. आणि ह्याला आता एक 5 मिनटं वाफ काढली आहे. 5 मिनटांनी परत त्याला छान एकजीव करूया. चांगला परतलेला असल्यामुळे त्याला खूप अशी वाफ काढावी लागत नाही.
साखर 1.5 कप वापरली आहे मी. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता, कमी जास्त. कमी गोड हवं असेल तर एकात कप पण चालेल, जास्त गोड हवं असेल तर 2 कप साखर वापरा. आणि ते छान एकजीव करून घेऊया. वेलची जायफळ पावडर घालून एक 5 मिनटं परत झाकण ठेवून वाफ काढायची आहे की आपला मुगडाळ हलवा तयार आहे. पारंपरिक पद्धतीने चविष्ट डेझर्ट.